नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष्य यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार बंधू आणि भगिनींनो, दौंड तालुका दिव्यांग बांधवांना मोफत कृत्रिम हात व पाय कॉलिपर्स यासाठी मोजमाप व नोंदणी शिबिर. नाव नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे: Aadhaar card xerox, PAN card xerox, ration card xerox, passport size 2 photo. सूचना: नोंदणीची अंतिम तारीख 20 फेब्रुवारी 2024. दिव्यांग नोंदणी व मोजमाप यासाठी खालील नंबरवर संपर्क साधावा. बाबासाहेब जगताप 8379946018, मिलिंद साळवी 7020616564, बाबासाहेब नानवर 9767166315, विजयराव थोरात 9527217335, विश्वासराव शितोळे 7972322725, सूर्यकांत गायकवाड 9028622169, निर्मलाताई राऊत 9823769969, ऋषिकेश बोत्रे 8668918841, रवींद्र शिंदे 970737255117, सुशांत दरेकर 9850515558, बाळासाहेब धायगुडे 9764700526, भागुजी गरदरे 7927153950. आयोजक दरेकर ट्रस्ट पुणे. टीप: दौंड तालुक्यातील वैद्यकीय अधिकारी, ग्रामसेवक, आशासेविका, पोलीस पाटील, अंगणवाडी सेविका, सामाजिक कार्यकर्ते यांनी जास्तीत जास्त गावातील नोंदणींसाठी दिव्यांग बांधवांना सहकार्य करावे ही नम्र विनंती. व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त ग्रुपमध्ये आणि आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि आपल्या मार्गदर्शन आणि सूचना कमेंटमध्ये नक्की पाठवा. धन्यवाद.